धनगर समाज आक्रमक. भोकरदन तालुक्यातील बोरगाव जहागीर रस्त्यावर भव्य निदर्शने. सकल धनगर समाजाच्या वतीनं बोरगाव जहागीर येथे आज निदर्शनं करण्यात आले. धनगर समाजाला ST प्रवर्गात तात्काळ समाविष्ट करा. गेल्या 70 वर्षापासून धनगर समाजाच्या मागणीकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप धनगर समाजाने केला आहे. पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला या धनगर समाजाने पाठिंबा दिला आहे. महाराष्ट्रात धनगर ही जात अस्तित्वात आहे, धनगड ही जात अस्तित्वात नसून धनगरांना केवळ फसवण्याचं काम हे सरकार करीत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. धनगर आणि धनगड याबद्दल मोठा फरक असून या ठिकाणी सरकार समाजाला फसवत आहेत. त्याचबरोबर ST प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे ही मागणी देखील यावेळी करण्यात आली. ST प्रवर्गात तात्काळ समाविष्ट न केल्यास सरकारला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
आमची मागणी ही 70-75 वर्षापासून रखडलेली मागणी आहे. आमची फक्त जे आम्ही STचे आरक्षण जे मागतोय हे अंमलबजावणी करावं सरकारने, एवढीच आमची मागणी आहे सरकारला. आणि जमतेम झाले 70 वर्षापासून आम्ही ही मागणी करतोय, ते आम्हाला त्यांना तात्काळ सर्टिफिकेट द्यावे STच्या. आमचे जे काही बंधू उपोषणाला बसलेले आहे तिथं सुद्धा त्यांनी आजपर्यंत तिथं फिरकले नाही, तिथं गेले नाही, तिथं काही त्यांचे तिथं जाऊन त्यांची चौकशी घेतली नाही.
आणि पंढरपूर आणि लातूर नेवासा फाटा इथे जे बसलेले आमचे स्वरमारे भाऊ असेल, दीपक भाऊ बोराडे असेल, या सर्वांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथे निर्देशने करत आहोत. सरकारने धनगर ST आरक्षणासाठी जे कोणत्याही प्रकारचा आजपर्यंत पाऊल उचललेलं नाही. र आणि ड चा एवढाच फरक आहे. आज 58 वर्ष झाली 1956च्या GR ST आणि SC याचा जे 1956चा GR आहे त्यात स्पष्ट उल्लेख आहे धनगर ओरान, ओरान धनगर, तिथं स्वल्पविराम असताना आज 68 वर्ष झाली आम्हाला या सवलतीपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक वेळेस सांगितलं जातं आणि मताचं राजकारण हे सरकार करत असतं. आम्हाला फक्त मतापुरतं वापरण्यात आलेलं आहे. आज आमची प्रबळ अशी इच्छा आहे की आम्हाला ST आरक्षणाची अंमलबजावणी ही तात्काळ करण्यात यावी, एवढं बोलून.
मुख्यमंत्री साहेबांना मी सांगू इच्छितो, रस्त्यांना फिरत असताना जरा डोळे उघडे ठेवून फिरत जा, कारण धनगर समाजाची व्यथा हे तुम्हाला रस्त्यांना दिसतात. कारण धनगर समाज हा ह्या गावून त्या गावाला, दुसऱ्या गावून तिसऱ्या गावाला, त्यांना 2-2 4-4 महिने घरी यायला जमत नाही. असा धनगर समाजाची व्यथा आज झालेली आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की जरा फिरत असताना डोळे उघडे ठेवून फिरत जा आणि धनगर समाजाला तुम्ही जे 70 वर्षापासून जे आश्वासने दिले ते तुम्ही पूर्ण करा.
एवढी मी त्यांना विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, जे धनगर समाजाला GR काढण्यासाठी जे समजा ते दुश्मन की जे धनगर समाजाचा GR काढू नये असे सरकारवर बर्डन करतात, त्यांना यावेळेस मुस्क घालण्याची वेळ आलेली आहे. कारण पहिले ते त्यांनी त्यांचं डोकं ठिकाणावर ठेवून बोलत जा, कारण की आमची मागणी काय आहे हे त्यांना अजून कदापि कळालेलं नाही. आमची मागणी एकच आहे की 36 नंबरला असलेलं आमचं नाव ते धनगरचं धनगर झालेलं आहे, तर ते धनगरचं धनगर करा आणि आम्हाला ती सवलत लागू करा, कारण मग ST मध्ये आमच्या त्या ठिकाणी समावेश आहे. हे आम्ही विरोधकांना स्पष्टपणे सांगतो. धनगर समाज हा आता येडा भोळा राहिलेला नाही किंवा ते बांगड्या घालत नाही, त्यांच्या हातात कडे आहे. धनगर समाज आता जागृत झालेला आहे, येडा भोळा राहिलेला नाही. त्यांना त्यांची जागा त्या ठिकाणी ते दाखवू शकतात, परंतु थोडा वेळ आहे, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि सरकारचा जो एक खेळ गोंधळ चालला आहे ते थांबायला पाहिजे. सरकार करतं काय, एक चार जण एका ताटात जेवायला घालतात, बसवतात आणि पाच पोळ्या वाढायला देतात आणि त्या ठिकाणी तिथे झगडे लावतात. हे सरकारनं थांबवलं पाहिजे. त्यांना त्यांच्या हिश्श्याचं, त्यांच्या वाट्याचं, त्यांचं आरक्षण दिलं पाहिजे, ही सरकारला मी विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की तुमच्याकडनं होत नसेल तर खुर्च्या खाली करा. ही आम्ही या ठिकाणी या महाराष्ट्रातून धनगर समाज तुम्हाला निदर्शने देतो आणि एवढी मागणी करतो आणि थांबतो.